अंकुशराव आहेर यांच्याकडून नागपूर दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या भीम अनुयायांसाठी चहा पाण्याची व्यवस्था. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त दीक्षाभूमी नागपूर येथे साजरा होणाऱ्या महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी जवळा बाजार आणि परिसरातील अनुयायी मोठ्या संख्येने दीक्षाभूमी नागपूरकडे जात असताना जवळा बाजार येथे अंकुशराव आहेर यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी अनुयायांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी अंकुशराव आहेर यांच्याकडून नागपूर दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या भीम अनुयायी यांना सहकार्य करून सर्व अनुयायांचे या प्रसंगी स्वागत करून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
एकच साहेब.
बोलो.